अलीकडेच कॅनडा व अमेरिकेत असलेल्या खलिस्तान्यांच्या विरोधात भारताने केलेल्या कथित कारवायामुळे पंजाबातल्या आतंकवादाच्या वर्षाच्या कटू स्मृती, कटू आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. पण खलिस्तानी आतंकवादी यांचा मुकाबला करण्यात मुंबई पोलीस व महाराष्ट्राच्या पोलीस अधिकाऱ्यांचा सिंहाचा वाटा होता हे तुम्हाला ठाऊक आहे का? नमस्कार, मी धवल कुलकर्णी आणि आज मी नेहमीप्रमाणेच तुमच्यासमोर इतिहासातील एक अज्ञात पान उलगडून दाखवणार आहे. भारताची फाळणी झाल्यानंतर बरेच पंजाबी व शीख बांधव हे सध्याच्या पाकिस्तानातून मुंबई व महाराष्ट्रात आले आणि त्यांनी ट्रान्सपोर्ट आणि हॉटेलच्या धंद्यामध्ये स्वतःचा जम बसवला. यातील काही मंडळी टॅक्सी चालवत तर इतर काही लोक ऑटो स्पेअर पार्ट्सच्या च्या घाऊक बाजारपेठेत मोठे व्यापारी झाले. मुंबईतील चेंबूर, अँटॉप हिल, विक्रोळी, सायन कोलीवाडा या भागामध्ये व पंजाबी व सिखांची वस्ती अजूनसुद्धा आहे. एकोणीसशे ब्याऐंशी ते पंच्याऐंशीच्या दरम्यान मुंबईचे पोलीस आयुक्त असलेले सुपरकॉप ज्युलिओ रिबेरो हे त्यांच्या आत्मचरित्रात एक प्रसंगाचं वर्णन करतात. त्यांनी पोलीस आयुक्त असताना जर्नैल सिंग भिंद्रनवाले हे अमृतसरहून मुंबईला चाळीस हत्यारबंद समर्थकांसह एका बसमधून आले होते. यातील काही हत्यारबंद लोक हे तर चक्क गाडीच्या टप्पावर हत्यारांसकट बसले होते भिंद्रनवाल्यांच्या सुरक्षेसाठी. आता गंमत म्हणजे अशा प्रकारे कायद्याचं उघड उल्लंघन करून सुद्धा त्यांना वाटेत अमृतसरहून महाराष्ट्रात येईपर्यंत कुठेही थांबवण्यात आलं नव्हतं. ही बस जशी जशी महाराष्ट्रात आली आणि दहिसरच्या जवळ येऊ लागली तसे पोलीस आयुक्त रिबेरो ना महाराष्ट्राच्या तत्कालीन गृहसचिवांनी सांगितले की त्यांना याबाबत सूचना किंवा ऑर्डर मिळाल्याशिवाय त्यांनी कसलीही काहीही कारवाई करू नये. रिबेरोंचं असं मत होतं की जर कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या लोकांच्या विरोधात कारवाई झाली नाही तर इतरही संघटना किंवा गट जसे की शिवसेना या अशाच पद्धतीनं कायदा फाट्यावर मारतील. पण रिबेरोंना असं सांगण्यात आलं की समजा मुंबई पोलिसांनी भिंद्रनवाल्यांच्या विरोधात कसली कारवाई केली आणि त्यांच्या समर्थकांकडून ही हत्यारं काढून घेतली, हिसकावून घेतली किंवा तसा प्रयत्न केला तर देशभरात आणि विशेषतः पंजाबमध्ये याचा परिणाम होऊ शकतो, हिंसाचारही होऊ शकतो. त्या उलट मुंबई पोलिसांनी भिन्न भिंद्रनवाल्यांच्या मुंबईच्या कारवायावर लक्ष ठेवावं आणि ज्या वेळेस ते पुन्हा अमृतसरकडे परत जात असतील तेव्हा ठाण्याच्या जंगलामध्ये त्यांना काही कम त्यांच्या विरोधात काही कमांडोंतर्फे कारवाई करण्यात येऊन त्यांना अटक करण्यात येईल.
मुंबई पोलिसांना अशी ताकीद देण्यात आली होती की त्यांनी भिंद्रनवाल्यांच्या कारवायावर लक्ष ठेवून नियमितपणे ही माहिती दिल्लीला पोचवावी. आता भिंद्रनवाले तर राहत होते दादरमधल्या एका गुरुद्वारेत आणि त्याच्या बरोबर समोर पोलिसांनी त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी एक चाळीतली खोली भाड्याने घेतली आणि आपली माणसं अर्थात तिथे बसवली, जेणेकरून त्यांना भिंद्रनवाल्यावर चोवीस तास लक्ष ठेवता येईल. असा खडा पहारा देऊन सुद्धा एक दिवस पोलिसांना विचारण्यात आलं की तुम्ही काय करताय, भिंद्रनवाले तर पुन्हा अमृतसरला पोचले. तर गुरुद्वाऱ्यासमोर त्या खोलीत असलेले पोलीस अगदी छाती ठोकपणे सांगत होते की नाही नाही, भिंद्रनवाले याच खोलीत आहेत, ते गुरुद्वारेतच आहेत, मग ते अमृतसरला पोचले कसे? तर त्यावेळेस इंटेलिजन्स ब्युरोचे मुंबईतले जॉईंट डायरेक्टर असलेले श्रीकांत बापट, जे पुढे मुंबईचे पोलीस आयुक्त झाले, त्यांनी दुर्बीण घेऊन खोलीत समोरच्या त्या गुरुद्वाऱ्यातल्या खोलीकडे पाहिलं. त्यावेळेला त्यांना लक्षात आलं की त्या खोलीत असलेला मनुष्य हा भिंद्रनवाले नसून त्याच्यासारखा दिसणारा एक दुसरा माणूस होता, म्हणजे तोतया होता. आता आली पंचायत, कारण रिबेरो साहेबांकडून स्पष्टीकरण मागवण्यात आलं. त्यांनी त्यांचे सहकारी असलेले अदी मिस्त्री यांचा सह सल्ला मागितला. हे मिस्त्री इंटेलिजन्स ब्युरो आणि रॉ सारख्या संस्थांमध्ये काम करून आले होते. मिस्त्रींनी रिबेरोंना असं सांगितलं की आम्हाला भिंद्रनवाले कोणी नीट ठाऊक नव्हतं, कारण आम्ही त्याला कधीच बघितलं नव्हतं, कारण हा इंटरनेट आणि सोशल मीडिया येण्यापूर्वीचा जमाना होता हे लक्षात घ्या, एकोणीसशे ऐंशीच्या दशकात. मिस्त्री म्हणाले त्यामुळे प्रत्येक शीख ज्याला दाढी आहे, जो फेटा घालतो, तो आब आम्हाला लांबून एकसारखाच दिसतो. त्यामुळे समजा भिंद्रनवाल्यांनी आपल्या एखाद्या तोतयाला तिथे बसवलं आणि ते इथून पसार झाले तर मग मुंबई पोलिसांना कसं कळणार? भिंद्रनवाले मुंबईहून पळाले खरे, पण त्यांचा आणि महाराष्ट्राचा संबंध मात्र तुटला नाही. कारण एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये भारतीय सेनेने ज्या ऑपलेश ऑपरेशन ब्लू स्टारमध्ये भिंद्रनवाल्यांना मारले, त्या ऑपरेशन ब्लू स्टारचे नेतृत्व करत होते मेजर जनरल कुलदीप सिंग ब्रार. पुढे लेफ्टनंट जनरल म्हणून निवृत्त झालेले ब्रार साहेब हे मराठा लाईट इन्फंट्रीचे अधिकारी होते. आणि महत्त्वाचं म्हणजे त्यावेळेस भारताचे लष्कर प्रमुख होते general Arun Kumar Vaidya. Operation blue स्टारचा बदला म्हणून एकोणीसशे शहाऐंशीमध्ये पुण्यात वैद्य यांची निर्घृणपणे भर दिवसा हत्या करण्यात आली आणि नंतर त्यांचे मारेकरी सुखदेव सिंग सुखा आणि हरजिंदर सिंग जिंदा यांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली. ऑपरेशन ब्लू स्टार नंतर एकतीस ऑगस्ट एकोणीसशे चौऱ्याऐंशीला पंतप्रधान इंदिरा गांधी यांची हत्या झाल्यानंतर शीख विरोधी दंगली उफाळल्या. मात्र रिबेरो यांच्या नेतृत्वाखाली मुंबई पोलिसांनी शहरात चोख बंदोबस्त ठेवून शीख समाजावर कुठलेही हल्ले होणार नाहीत किंवा त्यांच्या विरोधात कुठलीही हिंसक कारवाई होणार नाही याची पूर्ण खबरदारी घेतली. याचाच अर्थ असा की नेतृत्वाने जर ठरवलं तर कुठल्याही समाजाच्या विरोधात हिंसाचार होऊ शकत नाही.
पुढे एकोणीसशे शहाऐंशीमध्ये रिबेरो हे पंजाबचे पोलीस महासंचालक म्हणून रुजू झाले. खलिस्तानांच्या कारवाया त्यावेळेस पंजाबात अगदी शिगेला पोचल्या होत्या आणि पूर्णपणे डिमॉरलाइज झालेल्या भेदरलेल्या पंजाब पोलिसांना धीर देऊन त्यांना रिबेरोंनी खलिस्तानांचा मुकाबला करायला लावला. त्यामुळे खलिस्तानी अतिरेक्यांकडून त्यांच्यावर दोनदा हल्ला सुद्धा करण्यात आला. एस एस विर्क या महाराष्ट्र केडरच्या पोलीस अधिकाऱ्यांना प्रतिनियुक्तीवर पंजाबात पाठवण्यात आले होते आणि त्यांच्यावरती एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये सुवर्ण मंदिराच्या परिसरातून गोळी चालवण्यात आली होती आणि ती गोळी त्यांच्या जबड्याला लागली होती. पुढे विर्क हे पंजाब व महाराष्ट्र या दोन्ही राज्यांचे पोलीस महासंचालक झाले. एकोणीसशे ऐंशीच्या उत्तरार्धामध्ये आणि एकोणीसशे नव्वदच्या दशकात सुद्धा खलिस्तानवादी अतिरेक्यांनी मुंबईत आपलं जाळं निर्माण केलं होतं. यातील काही अतिरेकी बँकावर दरोडे टाकत. तो काळ ज्यांनी पाहिला आहे ते पोलीस अधिकारी असं म्हणतात की मीरा रोड, भाईंदर आणि त्याच्याही पुढे असल्या धाब्यावर त्यांचं लक्ष असायचं. कारण हे खलिस्तानवादी ट्रान्सपोर्ट बिझनेसमध्ये त्यांचे असलेले संबंध वापरून ट्रकमधनं किंवा लॉऱ्यांमधनं मुंबई शहरात येत. यातील काही खलिस्तानवादी तर ऑनर किलिंग आणि खंडणीखोरी सुद्धा करत. भारतीय पोलीस सेवेतील अधिकारी आफताब अहमद खान हे त्यांच्या आत्मचरित्रात असं म्हणतात की एका शीख मुलीने दुसऱ्या धर्मातील व्यक्तीसोबत लग्न केलं म्हणून या नवऱ्या बायकोला त्यांच्या घरी जाऊन गोळ्या घालण्यात आल्या होत्या. तर एका पाच जणांच्या कुटुंबाला, ज्यामध्ये तीन लहानग्यांचाही समावेश होता, त्यांना मुंबई बाहेर एका निर्जन ठिकाणी एका ट्रकच्या चाकांखाली चिरडून मारण्यात आलं होतं. कारण काय, तर त्या कुटुंबातल्या स्त्रीने शीख असून सुद्धा दुसऱ्या समाजामध्ये लग्न केलं होतं. त्याचबरोबर खंडणी द्यायला नकार देणाऱ्या मंडळीवर सुद्धा गोळीबार करण्यात येत असे. यावर मात करण्यासाठी पोलीस अधिकारी खान यांनी एक स्पेशल फोर्सची स्थापना करण्याचा निर्णय घेतला. हा फोर्स निर्माण होत असतानाच एक पोलीस उपनिरीक्षक आणि दोन पोलिसांना भांडूपमधील गांधीनगर येथे चार डिसेंबर एकोणीसशे नव्वदला खलिस्तानवादी अतिरेक्यांनी भर दिवसा रस्त्यात गोळे गोळ्या घालून ठार मारलं. झालं असं की एका जीपमध्ये बसलेली काही मंडळी ट्रॅफिक सिग्नल मोडून जातायत असं पोलीस उपनिरीक्षक लखमेर सिंग यांनी पाहिलं आणि त्यांनी मोटरसायकलवरून त्यांचा पिछा केला. गाडीतल्या लोकांकडे अत्याधुनिक हत्यारं आहेत हे त्यांच्या लक्षात आल्यावर लखमेर सिंग यांनी यू टर्न घेतला आणि ते एका फोन बूथपाशी येऊन पोलीस कंट्रोल रूमला कॉल करत होते, कारण त्यांना या गोष्टीची कंट्रोल रूमला माहिती द्यायची होती. पण ते तसं करत असतानाच मागून हे लोक आले आणि त्यांनी त्यांच्या पाठीत गोळ्या घालून त्यांना ठार मारलं आणि जवळ उभं असलेले दोन हवालदार शिवाजीराव भोसले आणि शांताराम देवके यांना सुद्धा मारलं. या भयंकर प्रकारामुळे खान यांच्या स्पेशल फोर्स बनवण्याच्या प्रस्तावाला गती मिळाली आणि अँटी टेररिस्ट स्क्वॉड म्हणजे आतंकवाद विरोधी पथक ए टी एस याचा जन्म झाला. आतंकवाद विरोधी पथक पथकाने या पोलिसांच्या हत्येत हात असलेले बलदेव सिंग सैनी या Khalistan कमांडो फोर्सच्या नेत्याला जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये बरोड्याला जाऊन त्याच्या चार सहकाऱ्यांसह कंठस्नान घातले. सोळा जानेवारी एकोणीसशे ब्याण्णवला राजू जाधव हे तरुण व तडफदार पोलीस उपनिरीक्षक विक्रोळीतील टागोर नगर येथे खलिस्तानवादी अतिरेक्यांशी लढताना शहीद झाले. जाधव व त्यांचे मुंबई पोलीस क्राईम ब्रांचमधले सहकारी यांनी एका खोलीला घेरलं होतं, कारण तिथे कुख्यात अतिरेकी बलजीत सिंग उर्फ बिट्टू लपून बसला होता. त्या खलिस्तान्यांनी ए के फॉर्टी सेवन व हातबॉम्बने पोलिसांचा मुकाबला केला आणि याच चकमकीमध्ये जाधव यांना जिवारी घाव लागला. मात्र बिट्टू हे त्यांची पत्नी व तीन वर्षाच्या बाळाला घेऊन तिथून पळून जाऊ शकले. चार मार्च एकोणीसशे ब्याण्णवला Khalistan कमांडो फोर्सच्या पाच अतिरेक्यांना पोलिसांनी असंच भांडूपमधील खिंडीपाडा येथे टेकडीवर असलेल्या झोपडीत घेरलं. हे अतिरेकी एका व्यापाऱ्याकडून खंडणी वसूल करायला मुंबईत आले होते. या पाच अतिरेक्यांपैकी तिघांना अटक करण्यात आली तर दोघेजण चकमकीत ठार झाले. पण दुर्दैवाने या चकमकीमध्ये पोलीस कॉन्स्टेबल भास्कर सोंजे, जे खान यांचे अंगरक्षक होते, त्यांच्या डोक्यात ए के फॉर्टी सेवनची गोळी लागली आणि ते शहीद झाले. इथे सांगण्यासारखं असं की खिंडीपाड्याच्या चा पोलीस एन्काउंटर झाला त्यावेळेस मुंबईचे पोलीस आयुक्त होते एस राममूर्ती. इंदिरा गांधी पंतप्रधान असताना ते त्यांच्या सुरक्षेचे प्रमुख होते. इंदिराजींच्या हत्येनंतर या प्रकरणाचा तपास केला तो एकेकाळी मुंबई पोलिसांच्या क्राईम ब्रांचचे उपायुक्त असलेले रमाकांत कुलकर्णी यांनी. पुढे रमाकांत कुलकर्णी हे महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक झाले. एप्रिल ब्याण्णवमध्ये काही अतिरेकी मुंबईत आले आणि दहिसरला एका ट्रॅफिक पोलिसाची त्यांनी हत्या केली. पुढे यापैकी चार अतिरेक्यांना दहिसर चेक नाका येथे पोलिसांनी अटक केली आणि त्यांच्याकडून अत्याधुनिक हत्यारं सुद्धा मिळवली. त्यांच्या चौकशीमध्ये फार धक्कादायक गोष्ट निष्पन्न झाली, ती अशी की ह्या लोकांनी एक अग्रगण्य उद्योगपतीला पळवून नेऊ न्यायचे ठरवले होते. आणि त्याही पेक्षा महत्त्वाचं आणि भयंकर म्हणजे त्यावेळेस पंतप्रधान असलेले पी व्ही नरसिंहा राव यांची नात, जी त्यावेळीस महाराष्ट्रात उच्च शिक्षण घेत होती, ती सुद्धा त्यांच्या रडारवर होती आणि तिला सुद्धा पळवून नेण्याचा त्यांचा प्लॅन होता. मात्र मुंबई पोलिसांच्या दक्षतेमुळे तो प्लॅन फसला. मित्रांनो, माझा हा शो तुम्हाला कसा वाटला हे मला माझ्या Twitter हँडलवर आणि ईमेल I डीवर सांगायला विसरू नका आणि बघत राहा फक्त Mumbai Tak.